राज्य सरकारमधील मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करत राजीनामा दिल्याचे सांगितले आहे. त्यांनी खरोखरच राजीनामा दिला असेल तर मराठा, ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना न्याय मिळेल. परंतु भुजबळ यांनी राजीनामा देताना कारण नमूद केले आहे. असा राजीनामा स्वीकारला जात नाही. मंत्री भुजबळ यांच्या राजीनाम्यामागे स्टंटबाजी आहे. त्यांनी खोटा राजीनामा दिला असा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केला आहे. सर्व समाज घटकांना आरक्षण मिळू शकते. त्यासाठी भुजबळ यांनी अभ्यास करावा असा सल्ला माजी खासदार राठोड यांनी दिला आहे.
माननीय मंत्री छगन भुजबळ यांनी खरोखरच राजीनामा दिला असेल तर आता मराठ्यांनाही आरक्षण मिळेल आणि ओबीसी समाजाला सुद्धा न्याय मिळू शकेल. खरी अडचण त्यांचीच होती असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आता निश्चितच हा ओबीसी समाज त्याचं स्वागत करेल, आम्ही स्वागत करू. परंतु त्यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्याच्यात काहीतरी कारण लिहिलेलं आहे. असा राजीनामा देत नसतात, असे असा राजीनामा राज्यपालही स्वीकारणार नाही आणि त्याला संविधानिक तो दिला नाही. तो काहीतरी प्रेशर टाकण्यासाठी मी माझं मंत्रिमंडळात माझे सहकारी माझ्या मताला सहमती देत नाही आणि म्हणून मी राजीनामा देत आहे असं कारण देऊन चालत नाही. राजीनामा सिंपल, मी राजीनामा मी माझ्या पदाचा मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे एवढेच शब्द पाहिजे त्याच्यात, दुसरं काही लिहिता येत नाही. कुठलं आरक्षण नाही, कुठलं प्रश्न नाही, कुठला कारण नाही. आणि त्यामुळे छगन भुजबळ साहेब परत हे स्टंटबाजी करतात आणि ओबीसीचं सहानुभूती मिळवण्यासाठी करतात. एवढं करण्यापेक्षा माझी विनंती आहे भुजबळ साहेबांना की तुम्ही भुजबळ साहेब फक्त आणि फक्त कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला वाचा, अभ्यास करा. त्याप्रमाणे कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला मराठालाही न्याय देईल, ओबीसीलाही न्याय देईल आणि भटक्या विमुक्त समाजालाही न्याय देईल. आणि सगळं समाज म्हणजे हा जो जटिल प्रश्न आहे तो कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलामध्ये दडलेला आहे. आणि खरं म्हणजे हा फॉर्म्युला सगळ्यात कर्पुरी ठाकूरच्याही पूर्वी, ज्यांना आता तुम्ही भारतरत्न दिलेला आहे, त्याच्यापूर्वी वसंतराव नाईकांनी हा फॉर्म्युला आणला होता महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर शरद पवार साहेबांनी अबकड केलेला आहे. तो काय आहे? तो फॉर्म्युला तोच आहे. त्यामुळे आताही त्या फॉर्म्युल्यानुसारच आपण जे आरक्षण आहे बांटे आयोगाच्या एम्पिरिकल डाटामुळे वाढणार आहे. आणि आता ही जी सुक्रे कमिटी आहे त्यांचंही फिगर एक दोन दिवसात मिळतील, त्यामुळे आणखी आरक्षण वाढणार आहे. म्हणजे पन्नास चौपन्न टक्क्यापर्यंत सत्तावीस टक्के आरक्षण जाणार आहे. त्यामुळे सगळ्या अकोमोडेट होतील, कुणब्याला मिळेल, मराठालाही देऊ शकतो आपण, भटक्यांना विमुक्त आणि बारा बलुतेदारांना सुद्धा आरक्षण देऊ शकतो. एक चांगला निर्णय या महाराष्ट्रात आपण घेऊ शकतो. त्यामुळे भुजबळ साहेबांचं आम्ही स्वागत करू खरोखर राज, पण ते खरंच राजीनामा तो दिलेला नाही आहे, तो खोटा खोटा राजीनामा आहे.